राजकमल व जयस्तंभ चौकातून रेल्वे स्टेशन हमालपुऱ्याकडे जाणाऱ्या 1963 साली बांधलेल्या रेल्वे उड्डाणपुलावर 25 ऑगस्ट 2025 पासून सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. पुलाच्या जर्जर अवस्थेमुळे हा निर्णय घेण्यात आला असून या संदर्भात तातडीची अधिसूचना वाहतूक विभागातर्फे जारी करण्यात आली आहे.
राजकमल आणि जयस्तंभ चौकातून रेल्वे स्टेशन आणि हमालपुऱ्याकडे जाणाऱ्या 1963 साली बांधलेल्या रेल्वे उड्डाणपुलावर 25 ऑगस्टपासून सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. पुलाच्या जर्जर अवस्थेमुळे हा निर्णय घेण्यात आला असून यासंबंधीची तातडीची अधिसूचना वाहतूक विभागातर्फे जारी करण्यात आली आहे. याआधी 24 जुलैपासून केवळ जड वाहनांची वाहतूक बंद होती. दुचाकी, ऑटो आणि कार यांना पुलावरून मार्ग देण्यात येत होता. मात्र स्ट्रक्चरल ऑडिटच्या अहवालानुसार पुलावरील स्टील गर्डर्सना जंग लागणे, डेस्क लॅबमध्ये क्रॅकिंग, गळती यासारख्या गंभीर उणीवा आढळल्या. त्यामुळे संपूर्ण वाहतूक तत्काळ थांबवावी लागली. वाहतूक बंदीचं उल्लंघन होऊ नये म्हणून पुलाच्या चारही बाजूंना बॅरिकेड्स उभारण्यात आले आहे. तसंच पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात आहे. तर वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्ग निश्चित करण्यात आले आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना सहाय्यक पोलीस आयुक्त संजय खताळे यांनी नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आणि सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे.
नमस्कार. आज आपल्या शहरातील राजकमल रेल्वे ब्रिज आहे, हा जुना आणि थोडा कमकुवत झाल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेल्या पत्रानुसार आणि त्यांच्या म्हणण्यानुसार तो ब्रिज आपण सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी, पादचाऱ्यांसाठी सुद्धा कालपासून तो बंद केलेला आहे. त्याबाबत आपण नोटिफिकेशन काढलेले आहेत, योग्य ते आदेश देण्यात आलेले आहेत. स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये त्याचं कमजोर झाल्याचं दाखवल्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाने तो निर्णय घेतलेला आहे. काल अचानक तो निर्णय घेण्यात आला, बंद करण्यात आला, त्यामुळं नागरिकांची थोडी गैरसोय झाली, परंतु त्यांना पर्यायी मार्ग आपण दिलेले आहेत. हमालपुऱ्याकडून येणाऱ्या वाहन चालकाने राजकमल चौकात जायचं असेल तर ते रेल्वे स्टेशन चौकातून इरविन चौक, मालवीय चौक या मार्गाने जावं. तसंच राजकमल चौकाकडून ST stand आणि हमालपुऱ्यात जायचं असेल तर त्यांना दोन मार्ग आहेत. जयस्तंभ चौक, मालवीय चौक आणि इरविन चौक रेल्वे स्टेशन या मार्गाने तिकडं जाऊ शकतात. तसंच राजकमल चौकातून गद्रे चौक, राजापेठ पूल या पुलाचाही मार्ग केला तर त्यांना तो सोयीस्कर होईल.
मात्र लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे. बंद असलेल्या पुलावरून दरवर्षी शेकडो गणेश मंडळांच्या शोभायात्रा जात असतात. मात्र यावर्षी हा पूल वाहतुकीसाठी बंद असल्यानं बाप्पाला देखील याचा नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. Arun Joshi, UCN news, Amravati.